मुरगुडमध्ये तुम्ही बघायला गेलात तर डिप्लोमा कॉलेज नाही, तर बीएससी नर्सिंगचं कॉलेज आहे पण डिप्लोमा कॉलेज नाही.
हम्म.
त्या
ते दादा एका रात्री बसून त्यांनी ठरवलं नाही. मुरगुडच्या जनतेनं पहिला ठरवलं की या दोन दादांनी एकत्र आलं पाहिजे, म्हणून आज ते एकत्र आहेत.
या घाटगे मुश्रीफ युतीचा फायदा हा भाजप शिवसेना युतीलाच होईल.
इथं मुश्रीफ गट पण एवढा मोठा नाही आणि राजेंचा गट पण एवढा मोठा नाही. इथं दोन गट मोठे आहेत, मंडलिक गट आणि प्रवीणदादा गट.
जय महाराष्ट्र, केबी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्याचं वातावरण आहे इलेक्शनचं आणि जोरदार लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या रणांगणामध्ये जरा जनतेची प्रतिक्रिया जाणून घ्या. भागातला विकास झालाय का नाही, काय त्यांच्या मनातल्या भावना आहेत, ते आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. काय सांगशील, भागातला विकास झालाय का नाही आपल्या?
आता विकास मुरगुडचा बघायला झाला तर झाला आहे.
हम्म हम्म कुणी केलाय असं वाटतंय तुला? व्यक्तिमत्व कोणते?
मला असं वाटतं की मुरगुडमध्ये अनेक व्यक्तिमत्व आहेत, पण त्यात नाव सांगायला झाले तर प्रवीणसिंह पाटील दादा यांनी दोन हजार सोळा पर्यंत मुरगुडचा ज्यांच्याकडे अ, जोपर्यंत नगरपालिका होती त्या त्यामध्ये चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे.
हम्म. हम्म. एवढा काय विकास केलाय त्यांनी?
आता जर तुम्ही बघायला गेला तर मुरगुडमध्ये विविध जाती धर्माचे लोक राहत आहेत आणि प्रत्येक जातीला त्यांचा एक हॉल, समाज हॉल बांधून देण्याचं काम प्रवीण दादांनी केलेलं आहे.
हा. हम्म.
त्याशिवाय तुम्ही जर बघू शकता, समोर गाव तलाव आहे, ते ऑक्सिजन पार्क आहे. इथे एक जागा दोन हजार दोन हजार साली भकास होती. इथे एक चांगल्या पद्धतीनं तलाव बांधलेला आहे. ऑक्सिजन पार्क सुद्धा प्रवीण दादांच्या काळातच बांधलेला आहे. आता याला एक आकर्षणाचं एक स्थळ इथे झालेलं आहे. आणि पाठीमागे ही शाळा आहे, तर शाळेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. भोवत्याने कंपाऊंड देण्यासाठी कंपाऊंड करण्यासाठी सुद्धा निधी दिला आहे. त्याचबरोबर बाहेर सुद्धा अनेक कामे त्यांनी केलेली आहेत. कुस्तींसाठी, कुस्ती खेळासाठी त्यांनी एक कुस्ती केंद्र बांधले लाल आकडा म्हणून.
हम्म.
आणि ह्या प्रकारे अनेक कामं त्यांची सांगता येतील. आता अनेक सांगायचं झालं तर कुठल्या पण शहराकडे आपण बघतोय त्यावेळी त्या शहरामध्ये ज्या बिल्डिंग्स आहेत त्याच्याकडे आपलं लक्ष जाते.
हम्म.
तर त्याच त्याच प्रकारे प्रवीण दादांनी दोन हजार अकरा पासून दोन हजार सोळा पर्यंत अनेक कॉम्प्लेक्स बांधलेले आहेत मुरगुडमध्ये, ज्याद्वारे अनेक व्यावसायिक तिथे आलेले आहेत आणि मुरगुडमध्ये व्यवसाय वाढलेला आहे.
हम्म.
जर उदाहरण सांगायचं झालं तर परेड गल्ली, भुई गल्ली, जर त्याच्यासमोर एक तो डीजे महेश यांचा ऑफिस आहे, तिथला जो तिथलं जे कॉम्प्लेक्स असेल किंवा त्याच्या पाठीमागे असणारा सभागृह असेल, त्या पद्धतीने अनेक कॉम्प्लेक्स मग ते बाजारपेठेमध्ये असतील किंवा गावभागामध्ये असतील, या पद्धतीने झालेलं आहे.
हम्म. तेच आहे. हम्म.
त्याशिवाय अनेक योजना योजनांच्या अंतर्गत त्यांनी कामं सुद्धा केलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की प्रवीण दादांनी मुरगुडचा विकास केलेला आहे.
म्हणजे याच्या पुढे विकास पाहायला मिळेल.
मिळणार आता, कारण शेवटी त्यांचं विजनच महत्वाचं आहे.
हम्म.
आणि मग कोणी पण असू दे, जरी नगरसेवक पदाची जरी हे बदलले असले तरी विजन दादांचं असल्यामुळे विकास हे होणारच.
हम्म. एक मतदार आणि एक युवक म्हणून तुझं काय हे आहे, अपेक्षा आहे?
मला असं वाटतंय की आतापर्यंत मुरगुडचा विकास झालेला आहे, पण अजून आपल्याला गरज आहे ह्याच्या पुढे जाऊन विकास करण्याची. आता आपण बघू शकतो की गारगोटी, कागल यासारखी शहरे जी तीस चाळीस वर्षापूर्वी मुरगुडच्याही पाठीमागे होती, ते आता मुरगुडपेक्षा जास्त विकासात पुढे आहेत. त्याचं कारण अनेक असू शकतात. आता मुरगुडमध्ये तुम्ही बघायला गेलात तर डिप्लोमा कॉलेज नाही, तर बीएससी नर्सिंगचं कॉलेज आहे पण डिप्लोमा कॉलेज नाही.
हम्म.
त्यामुळं ते डिप्लोमा कॉलेज मुरगुडमध्ये झालं पाहिजे, जेणेकरून तीस चाळीस गावातील खेड्यातील लोक इथे येतात. ते डायरेक्ट तिट्टाला तरी जातात किंवा गारगोटीला तरी जातात. तर डिप्लोमा कॉलेज झाले तर एक सेंटर होईल मुरगुड आणि इथं उद्योगधंदे आणि त्या निमित्ताने येतीलच.
हम्म.
आणि तेच एक म्हणणं असेल. किंवा जेईई नीट सारख्या आणि क्लाससाठी विद्यार्थी बाहेर जातात, तर त्या पद्धतीने काय चांगली फॅकल्टी तुम्ही मुरगुडमध्ये आणू शकताय काय, यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
मुरगुडात पारडं कोणाचं जड वाटतंय तुला?
माझ्या मते मुरगुडमध्ये प्रवीणसिंह पाटील आणि संजय दादांचं जे भाजप आणि शिवसेना युतीचं जे म्हणजे हे आहे, त्यांचं पारडं आता जड आहे.
हम्म. हम्म. अ, पूर्वी पाहिलंस तर अ, दो, दोघांच्या मध्ये लढत पाहायला मिळायची, पण आज दोघं एकत्र युती करून लढत आहेत.
एकत्र येण्याचं कारण म्हणजे मुरगुड मुरगुडच्या जनतेनं ते पहिला ठरवलं. ते दादा एका रात्री बसून त्यांनी ठरवलं नाही. मुरगुडच्या जनतेनं पहिला ठरवलं की या दोन दादांनी एकत्र आलं पाहिजे, म्हणून आज ते एकत्र आहेत.
बरं, अ, आता तुला वाटतंय किंवा प्रवीण दादाची सत्ता यावी, तर एक युवक किंवा एक मतदार म्हणून तुझी काय अपेक्षा, काय काय विकास कामं व्हावी?
हा. मुरगुडमध्ये सांडपाण्याचा जो म्हणजे आता प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हावा आणि मुरगुडमध्ये I C R E म्हणजे गारगोटीमध्ये I C R E college आहे, त्या टाईप डिप्लोमा कॉलेज किंवा इंजिनिअरिंग कॉलेज इथं व्हावं. परत हॉस्पिटल पण मुरगुडमध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, तिथं बेड जास्त नाही आहेत. मध्येच आमच्या इथे एक प्रकरण घडलेलं, त्यात आम्ही बोलत नाही, पण चांगलं हॉस्पिटल व्हावं, जास्त बेडचं हॉस्पिटल व्हावं, ह्या अशी माझी विनंती आहे.
अ, मामा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय वाटतंय, भागातला विकास झालाय का नाही?
हो, या ठिकाणी मुरगुडमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रवीणदादांच्या मार्गदर्शनाखाली, संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली मुरगुडचा विकास भरपूर झालेला आहे आणि ह्या दोनच नेत्यांनी ह्या ठिकाणी भरपूर विकास आपल्या इथे केलेला आहे.
आज दादांच्या पत्नी शिवसेना धनुष्यबाण चिन्हावरती नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत, त्याविषयी काय प्रतिक्रिया द्याल?
शंभर टक्के ह्या ठिकाणी धनुष्यबाण विजय होणार आहे आणि आम्हाला असं वाटतंय ह्या मुरगुड गावामध्ये की एकवीसच्या एकवीस सीटा ह्या धनुष्यबाण आणि कमळाच्या निवडून येतील, हे आम्हाला गॅरंटी आहे.
हम्म. अ, अ, ह्यापूर्वी काय काय विकास जे काम दादांच्या मार्फत झालं असेल, काय सांगाल आपण?
अति चांगलं प्रकारचे काम झालेलं आहे. विश्वनाथ अण्णांच्या काळामध्ये किंवा सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या काळामध्ये ह्या ठिकाणी विकास झालेला आहे. अण्णाजींच्या काळामध्ये ह्या ठिकाणी गाव तलाव सुशोभीकरण किंवा ऑक्सिजन पार्क हे अतिशय चांगल्या प्रकारची कामं झालेली आहेत ह्या ठिकाणी. आणि त्या काळात सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या इथं पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न होता तो नगरपालिकेजवळ त्यांनी पाण्याच्या टाकी उभा केली, मुरगुडला फिल्टर स्वरूपामध्ये पाणी मिळालं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील नंतर येणारे जे मंडलिकांचे जे पॅनेल असेल, सत्ता असेल, त्या काळात देखील विकास झालेला आहे. पिण्याच्या पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल किंवा गटर्स असतील, हे चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हम्म. म्हणजे काय वाटतंय, दादांचा झेंडा यंदा लागणार?
ह्यावेळी नक्की शंभर टक्के एकवीस झिरो अशा प्रकारे निकाल लागणार असं आम्हाला वाटते.
ठीक आहे, तुम्ही काय सांगाल मामा त्याविषयी?
मी तुकाराम गणपती मुरगुड.
काम करतो. आणि प्रभू सामान्य आमचे उमेदवार जगन सिद्धार्थ जगन पुजारी, आमचे नगराध्यक्षासाठी सिद्धार्थ प्रवीण पाटील, करुणा सावंत दुसरे उमेदवार तसेच आदित्य पाटील, आबा पाटील हे उभे आहेत.
हम्म.
यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं किंवा सगळे उमेदवार वीस ते वीस मत मतांनी निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि गावचा विकास करावा, गोरगरिबांची कामं करावी आणि या ग- गावचा विकास चांगला पार पाडावा करावा ही आमची अपेक्षा आहे.
कुणाचं पारडं जड आहे असं वाटतंय?
मुरगुड नगर परिषद मुरगुड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये पूर्ण प्रभागाचा जर कल पाहिला किंवा नगराध्यक्षांचा जर कल पाहिला तर भाजप शिवसेना युतीचं शंभर टक्के पारडं जड आहे आणि सर्वच्या सर्व सीटा पूर्ण बहुमताने निवडून येणार.
हम्म. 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 घाडगे मुश्रीफ युतीचा काय फटका बसेल का असं वाटतं?
घाडगे मुश्रीफ युतीचा फटका हा त्यांनाच बसणार आहे.
हम्म.
उलट त्यांचं त्या घाडगे मुश्रीफ युतीचा फायदा हा भाजप शिवसेना युतीलाच होईल.
अ, प्रवीणसिंह पाटील यांच्या व्यक्तिमत्वाविषयी काय सांगाल आपण?
गेली नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून मुरगुडची जनता म्हणतात की मुरगुडची नगरपालिका ही पाटील घराण्याकडेच पाहिजे आणि यावरूनच या निवडणुकीचा, कारण प्रवीणदादांची मिसेस नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असल्याने या निवडणुकीचा कल त्याच वेळी स्पष्ट झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण मुरगुडची सर्व जनता म्हणते की मुरगुडची नगरपालिका ही पाटील घराण्यातच लागते, त्याशिवाय मुरगुडचा हा विकास होणारच नाही.
हम्म. म्हणजे वहिनींचा गुलाल लागणार आहे.
म्हणून गुलाल लागणार नाही, लागलायच, त्यात काय तीळ मात्र शंका नाही.
सगळीकडे चर्चा चालू आहे, धनुष्यबाण येणार, कमळ येणार, तुमची काय प्रतिक्रिया?
शंभर टक्के येणार.
हम्म.
अं, धनुष्यबाण आणि कमळ हे मुरगुडचे म्हण- म्हटलं तर मंडलिक गट आणि प्रवीणदादा गट हा मोठा गट आहे. त्यामुळे शंभर टक्के इथं अं, या महायुती या दोन युतीचाच नगराध्यक्ष होणार.
हम्म. विरोधकांचं पारडं जड आहे असं म्हटलं जातं.
विरोधकांचं पारडं हे कागद इथं काय चालणार नाही त्यांचं. इथं मुश्रीफ गट पण एवढा मोठा नाही आणि राजेंचा गट पण एवढा मोठा नाही. इथं दोन गट मोठे आहेत, मंडलिक गट आणि प्रवीणदादा गट. त्यामुळं यांचा काही इथं एवढा काय फरक पडणार नाही.
आता सध्या एक चर्चा रमत आहे, आपण पाहिलं असेल की मुरगुडचा नगराध्यक्ष हा कागलकर ठरवणार की मुरगुडकर ठरवणार, त्याविषयी काय?
शंभर टक्के मुरगुडकरच ठरवणार ठरवणार आहे. त्यात काय तीळ मात्र शंका नाही. ते मंडलिक दादा, संजय दादा व प्रवीण दादाच ठरवतील मुरगुडचा नगराध्यक्ष कोण.
तरी काय काय विकासाच्या अजेंडे आपण सांगू इच्छिता?
विकास म्हणलं तर जे पाणी प्रश्न आहे तो मुरगुडचा, तो शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करतील. जी.
नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी जी पाईपलाईन आणली होती ती काय म्हणजे त्याचं काही व्यवस्थित ऑडिट केलं नाही.
हम्म. हम्म.
ती त्याचा प्रश्न या नवीन नगराध्यक्षा मार्गी लावतील, प्रवीणदादा व संजय दादांच्या मार्गदर्शनाखाली.
आता पाहिलं तर प्रवीण दादा बऱ्याच ठिकाणी कोपरा सभा घेत आहेत, अ, बऱ्याचशा ठिकाणी प्रचाराला शुभारंभ झालेला आहे. काय वाटतं, दादांची सीट येणार काय?
शंभर टक्के येणार आहे ती.
हम्म.
ही काळ्या दगडाची रेष आहे. कारण का त्या घराण्याचा इतिहासच असा आहे की ते आजपर्यंत त्यांनी जी कामे केलेली आहेत ती पूर्ण चांगली नेऊन जनतेच्या सोयीनुसार अशी कामे केलेली आहेत त्यांनी.
असं हम्म. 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 असं का वाटतं का आपल्याला?
नाही, पण ती आम्ही बघतोय ना डोळ्यात.
हम्म.
आज आता मागच्या बॉडी जे काम झालेले आहे ते लोक जनता बघायलात ना, मागच्या वर्षात काय झालंय ते पाच वर्षात, ते आता लोक बघायलात ना. पा- पाणी स्कीम असेल, रस्ते असू द्यात, अगदी ते काय म्हणजे व्यवस्थित झाले नाही.
हम्म. दादांचं जर सरकार आलं तर काय काय विकास कामं पाह
शंभर टक्के जे आता जी कामं राहिली आणि जी मागची जी कामं झालेली आहेत ते खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली, संजय दादांच्या नेतृत्वाखाली ती मागची कामं झालेली आहेत.
हम्म. हम्म.
इतर कुणी आता मी कामं केलेत म्हणायचं नाही कुणी, ते संजय दादांच्या नेतृत्वाखाली ती मागची कामं झालेली आहेत.
हम्म. हम्म. तरी घाटगे मुश्रीफ युतीचा काय फटका बसेल का?
काय नाही बसणार नाही. इथे कसं आहे, गटाटटाचं राजकारण आहे, इथे पक्षाचं राजकारण नाही आहे.
हम्म. हम्म.
संजय दादा आणि प्रवीणदादा काय ठरवतील ते कुणालाही तरी मत मारायचं ते मारणारच, ते कुणाला विचारणार नाहीत.
मंडलिक गट असो किंवा पाटील गट, हे जे बाकीचे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छित?
नाही, पण बरं वाईट बघा, गावचा विकास बघा, आज जी क- कामं जी प्रलंबित झाल्या ती बघा, कामं बघा.
हम्म. हा. आता मुरगुडमध्ये इलेक्शनचा जमाना चालू आहे, सगळीकडे असं म्हणतात की प्रवीण दादा प्रवीण दादा येणार. काय आहे तुमची प्रतिक्रिया काय?
अ, प्रतिक्रिया म्हणजे निश्चितच आमचे अ, भाजप शिवसेना युतीचं अ, म्हणजे पॅनेल येणार का, कारण का लोक लोकभावनेतनं असं असं आहे की की त्यांचा जो कारभार आहे तो आता या पाच वर्षात अ, मुरगुडच्या जनतेने अनुभवलेला आहे. आणि या जनतेतून प्रतिक्रिया अशी आहे की हे पाटील घराण्यातच हे जो अ, हे आहे नगराध्यक्ष पद आहे, हे मानाचं पद आहे. हे जे जे आता या चार पाच वर्षात जो अवमान झालाय त्या त्या पदाचा, त्या पदाला जे ज्या पदा ज्या घरांना जे मान आहे त्या घराला परत मा- मान मिळवण्यासाठी मुरगुडची जनता पूर्णपणे त्या एकटो एकटवलेली आहे की या ह्या वेळा आपण नगराध्यक्ष पाटील घराण्यातच करायचा. त्यामुळे हे लोकभावनेतनं जो ज्यावेळा जे होते त्यावेळा निश्चित विजय अ, प- पाटील गट आणि मंडलिक गटाचा विषय विजय निश्चित होणार आहे, मी ठामपणे सांगू शकतो.
हम्म. आता आपण विकासाचं व्यक्तिमत्व सांगितलं प्रवीणदादा पाटील, मग त्याविषयी अ, एक प्रश्न विचारू इच्छितो की जेव्हा तुमची सत्ता येईल तेव्हा आणि काय काय विकास कामं पाहायला भेटतील?
हम्म. आणि आणि प- म्हणजे कसं त्यांच्या अ, कल्पनेतून जे आवश्यक मुरगुडसाठी जे सर्वांगीण विकास काय करायचा आहे ते त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. त्या प्लॅनिंगनुसार ते निश्चितपणे धोरण आखून अ, जे शासनाचे जे शासन जे शासन आता जे आहे युतीचं, त्यामध्ये भाजप आणि शिवसेना जे अ, इथं युती झालेलं आहे त्याचा पुरेपूर उपयोग हे आप- आपले आमचे नेते संजयदादा मंडलिक व प्रवीणदादा पाटील हे निश्चितपणे त्याचा पाठपुरावा करून मुरगुडच्या विकासासाठी रात्रंदिवस त्याचा म्हणजे हे करतील, उपयोग करतील.
अ, आता पाटील गटामध्ये जर पाहायला गेलं काका तर अ, एक नवीन नेतृत्व राजकारणामध्ये आलेलं आहे, सत्यजित आबा पाटील, प्रभाग क्रमांक सहा मधून. तर ते नेतृत्व एक ऍडव्होकेट पण आहे. तो तो प्रवास आता राजकारणाचा तुम्ही काय सांगाल?
हा, ते निश्चितच ते यंग आहेत आणि होतकरू पण आहेत आणि त्यांच्याजवळ जे अभ्यासवृत्ती आहे आणि त्याचा ते आपल्या आता त्यांची सुरुवात झाली आहे राजकारणातून, म्हणजे आता एंट्री आहे त्यांची राजकारणातून, त्यामुळे ते पुरेपूर त्याचा आपल्या यशस्वी झाल्यानंतर त्याचा आपल्या राजकारणात पूर्णपणे वाहून देतील ते. म्हणजे कसं काय ते आपण करायला पाहिजे असं त्यांच्या एक पूर्णपणे जनतेच्या म्हणजे मुरगुडच्या विकासासाठी ते ध्येयवेडे होतील असं माझं मत आहे.
म्हणजे आता पाटील गटाचा झेंडा फडकणार?
हा, फडक निश्चित फडकणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
सगळीकडे जर आता चर्चा पाहिली तर फक्त प्रवीण दादा, संजय दादाच म्हणताय, त्याविषयी तुझं काय म्हणणं आहे?
होय, म्हणजे आता युती झाल्यानंतर वारं म्हणजे खूप प्रवीण दादा व संजय दादा एकत्रित दोन प्रभावी गट एकत्र आल्यामुळे अ, शंभर टक्के नगराध्यक्ष पदासाठी वहिनीची बसतील अशी चर्चा सुरू आहे.
हम्म. अ, सुहासिनी वहिनी आता शिवसेना धनुष्यबाण तिकिटावरून लढत आहे, त्याविषयी तुझी प्रतिक्रिया काय?
अ, शिवसेना आत- राज्यात म्हणजे प्रभावी पक्ष आहे, म्हणजे त्यां- त्यामुळे अ, वातावरण चांगलं आहे. शिंदे गटातून लढल्यामुळे अतिशय उत्साही वातावरण गावातून तरुणांमध्ये आहे.
हम्म. विरोधकांचं पारडं जड आहे असं म्हणतायत, काय प्रतिक्रिया?
काही काही नाही, अफवा आहेत त्यांची.
हम्म.
अ, कमीत कमी दोन हजार प्लस लीड राहील असं गावामध्ये चर्चा आहे.
मग काय काय विकासाचा महामेरू अजेंडा सांगू इच्छिता जर वहिनींची सत्ता आल्यावरती?
ते महिलांसाठी खूप काही कामे करतील, म्हणजे महिलांसाठी त्या सक्षम नेतृत्व आहे, अतिशय सोज्वळ आणि अ, घराणी म्हणजे चांगल्या घराण्यातलं नेतृत्व आहे, प्रबळ नेतृत्व आहे आणि एक चांगलं असं मुरगुडला सक्षम नेतृत्व लाभलेलं आहे.
हम्म, म्हणजे इथं दादांची सत्ता येणार, गुलाल लागणार नाही.
शंभर टक्के, शंभर टक्के.